समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील औंध विभागातील जायगाव केंद्र समूहाचा बाल आनंद मेळावा कोकराळे येथे विविध उपक्रमांच्या माध्यमातून आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. मेळाव्याची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनानं आणि दीप प्रज्वलनानं करण्यात आली. या प्रसंगी केंद्र प्रमुख प्रताप पाटोळे, सरपंच भीमराव मदने, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष हर्षदा सावंत, यात्रा कमिटी अध्यक्ष अविनाश सावंत, ग्रामपंचायत सदस्य किरण सावंत, व्यवस्थापन उपाध्यक्ष रेणुका सावंत आणि मुख्याध्यापिका सुनीता रणवरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या बालानंद मेळाव्यात लिंबू चमचा शर्यत, फुगा फोडणे, बादलीत चेंडू बसवणे आणि संगीत खुर्ची आदी फनी गेम्स घेण्यात आल्या आणि सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांचा बहारदार असा सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला. तसेच दुपारच्या सत्रात स्नेहभोजनाबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम, गुणगौरव सत्कार समारंभ आणि उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या बाल आनंद मेळाव्यात अकरा शाळांमधील चारशे विद्यार्थी आणि पस्तीस शिक्षकांनी सहभाग नोंदवला. यावेळी प्राथमिक शिक्षक बँकेचे माजी चेअरमन नवनाथ जाधव, खटाव पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी सोनाली विभुते, शिक्षण विस्तार अधिकारी संगीता गायकवाड, श्री सुतार साहेब केंद्र प्रमुख नितीन खोत, संजय दिडके यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास अनिल साळुंके, राजाराम मदने, धनाजी चव्हाण, दीपक मोरे, गिरी madam, Gujar madam, Rajendra Lambhate, Prakash Deshmukh, Wadekar madam, Lakhapate madam, Bansode madam, Deshmukh madam, Faraz sir, Gujar sir आदींसह पालकवर्ग, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेंद्र बागल यांनी केले तर आभार दीपक गिरी यांनी मानले.
घुंगरू घुंगरू राम रंग घुंगरू आए हो किस बगिया से ओ, ओ तुम.
चंचल नैन और चंचल नैन कटार ते उसका रूप बना हथियार, उसके रूप से कत्ल हुए तो चर्चा शुरू हुआ. नगाड़ा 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 बजा, नगाड़ा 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 बजा.
आयो रे मारो ढोलना, आयो रे आयो रे आयो रे मारो ढोलना. रंगीलो मारो ढोलना, ढोलना रे. आयो रे मारो ढोलना, आयो रे आयो रे आयो रे मारो ढोलना.
सह्याद्री मातीचा कणकण सदा हे गाणार. माझ्या राजाचं राजपण काल होत आज उद्या राहणार. माझ्या राजाचं राजपण काल होत होत आज उद्या राहणार. माझ्या राजाचं राजपण काल होत आज उद्या राहणार.
या ठिकाणी जायगाव केंद्र समूहाचा बालानंद मेळावा अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या बालानंद मेळाव्याच्या निमित्तानं या कार्यक्रमास उपस्थित असलेले केंद्र समूहातील सर्व ग्रामस्थ, पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, त्याच पद्धतीनं गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, त्याच पद्धतीनं सर्व विद्यार्थ्यांचे पालक बहुसंख्येनं या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले. त्याबद्दल जायगाव केंद्र समूहाच्या वतीनं, केंद्र प्रमुख आणि सर्व शिक्षकांच्या वतीनं आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक असे आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं या बाल मेळाव्यामध्ये सहभागी झालेले सर्व बालचमू आणि विद्यार्थी यांनी फार अतिशय चांगले कार्यक्रम सादर करून या कार्यक्रमात शोभा आणली. त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे केंद्र समूहाच्या वतीने मी या ठिकाणी आभार मानतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमाचं उत्कृष्ट असं नियोजन करणारे कोकराळे शाळेचे मुख्याध्यापक रणवरे मॅडम, त्यांचे सर्व सहकारी Bagal sir, Chavan sir, Lakhapate madam आणि मदने सर अतिशय छान प्रकारे नियोजन केलं. त्या सर्व स्टाफचं या ठिकाणी केंद्र समूहाच्या वतीनं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं कोकराळे यात्रा कमिटी, शाळा व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोकराळे आणि सर्व ग्रामस्थ कोकराळे एक आदर्श गाव म्हणून एक कार्यक्रम गावानं एकत्रितपणे कसा चांगल्या पद्धतीनं सादर करावा याचा उत्कृष्ट नमुना या ठिकाणी कोकराळे गावानं या ठिकाणी घालून दिलेला आहे. तर सर्व ग्रामस्थांचं, शाळेचं आणि गावच्या ग्रामपंचायत सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी केंद्र समूहाच्या वतीनं मी आभार व्यक्त.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि सोमनाथ काळे, कोकराळे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.